आज जे काही अ, आपलं बस स्टँडमध्ये, टेंभुर्णी बस स्टँडमध्ये जे काही प्रकरण झालेलं आहे, नेमकं सविस्तर घटना काय आहे आणि कशा पद्धतीने नेमकं ते प्रकरण झालेलं आहे?
अं, इथं एक महिला नगरला जाणारी होती.
मुंबई गाडी, मुंबई ती भिवंडी गेली का? हा. येईल आता. बॉम्बे सेंट्रल आहे ना?
मग इथून मी माझ्या गाड्या मांडत होतो आणि आपले जे विकणारी मुलं आहेत त्यांनी मला हातानं हातवारी करून खुणवलं की साहेब तुम्ही बाहेर या, की बाया अशा अशा आहेत कटलर.
हं,
मग इथून गेलो मी गेलो आणि त्यांच्या मागं जाऊन थांबलो. फक्त थांबलोच होतो, अजून त्यांनी चोरी केलेली असं काय माहीत नव्हतं मला. आणि मी थांबल्यामुळे त्यांनी काय केलं, त्या बाया त्या ग्रुपमधनं बाजूला सरल्या सरल्या आणि गाडीच्या मागं निघून गेल्या.
हं,
त्यावेळेस पुन्हा नंतर काय केलं, मी गाडीमध्ये चढलो आणि सगळ्या प्रवाशांना सांगितलं की कोणाच्या काय गळ्यात अ, किंवा पाकिट कोणाचं मारलेलं आहे का काय, पटकन चेक करा, ती बाया आहेत तोपर्यंत.
हं, हं,
पण तोपर्यंत त्या बायांनी मी बस स्टँड कवर केलं तर बाहेर निघून चालल्या होत्या.
हं, हं,
त्यातली एक लेडीज ओरडली लगेच माझं पर्स मारली म्हणून.
हं,
मग आम्ही तोपर्यंत बाया त्या अं, रोड हायवेपर्यंत गेलत्या
या इकडे या.
हं,
आणि तिथून एका टमटममध्ये बसल्या.
हं,
अकलूज किंवा इंदापूर जाणार असं काय ते टमटम होतं, बाकीच्या बाया होत्या त्याबरोबर. त्या टमटममध्ये बसल्या, निघून गेल्या.
हं, हं,
मग आम्ही इथनं आपल्या एक जणाची गाडी घेतली,
पुण्याला गाडी आहे का शिवशाही किंवा शिवाई?
हं,
अं, गाडी घेतली आणि त्याच्या मागं पाठलाग करत गेलो.
हं,
दोन तीन ठिकाणी बघितलं आम्ही, पण आम्हाला काय ते बाया दिसल्या नाहीत. आम्हाला टमटममध्ये गेले माहीत नव्हत्या. अं, आम्ही पाठलाग केला परंतु आम्हाला काय दिसलं नाही. तर परत आम्ही माघारी आलो आणि तिथे एक असणाऱ्या आपल्या एक व्यक्तीला विचारलं की अशा अशा बाया आल्या ते कुठे गेले.
हं,
त्यांनी सांगितलं अशा अशा टमटममध्ये बसून गेले, करमाळा चौकात सोडा म्हणून त्यांनी बोलले होते असं ऐकलं त्यानं.
हं,
त्यावेळेस मग आम्ही तिथून ती अं, गेलो आणि पोलिसाची मदत घेतली आणि पोलिसाच्या मदतीनं पुन्हा आम्ही ती टमटम अं, पोलीस स्टेशनला घेऊन आलो.
हं. बरं, ते टमटम पोलिसांच्या मदतीला घेऊन आला त्यावेळेस आपलं कुठल्या पोलिसांची मदत घेतली होती आपण?
अं, बहुतेक सोनटक्के साहेब का काय तर असं आहे ते बहुतेक पी I कोणतरी.
बरं बरं. अ, तुम्हाला आता फोटो दाखवला होता आम्ही अ, संबंधित बायकांचा ज्यांनी चोरी केली होती, तर त्या जी फोटो दाखवला होता त्याच बायका अ, त्या आहेत का?
हो, त्याच बायका आहेत.
म्हणजे जो आम्ही पत्रकारांनी जो तुम्हाला फोटो दाखवला त्या बायका आहेत आरोपी.
हो हो, त्याच बायका आहेत.
बरं, त्यांनी काय काय चोरी केली होती? त्या चोरीमध्ये काय काय होतं साहित्य, मुद्देमाल काय होता?
अं, साहित्य मुद्देमाल आम्ही बघितला नाही, परंतु त्या लेडीजचं तरी वस्तू त्या लेडीजला परत मिळाल्या.
हं. परत मिळाल्या.
हो,
तर त्या वस्तू कुठं मिळाल्या नेमक्या चोरी झालेल्या वस्तू?
पोल पोलीस स्टेशनमध्ये.
पोलीस स्टेशनमध्ये. अ, कुणाकडून दिल्या, कुणी दिल्या पोलीस स्टेशन?
अं, आता ते हवालदार साहेबाचं काय एवढं माहीत नाही ना आम्हाला, पण त्यांनी तिथं त्यांनी सुपूर्द केल्या आणि ते लेडीजला घेऊन आम्ही आलो.
हां, म्हणजे ज्या पोलिसांना तुम्ही बोलवलं होतं तिकडं घटना झाली असं, ज्यांनी तुम्ही अ, तुम्हाला मदत केली त्याच पोलिसांनी ते अ, दिलं का?
हां
म्हणजे सोनटक्के साहेब वगैरे होते का?
हां हां.
ओके. आणि अ, त्याच्यात त्या महिलाला ज्यावेळेस तुम्ही हे अ, सगळे आरोपी पकडले, गाडीवरून तुम्ही गेला, नेमकं टू व्हीलरवर गेलता का फोर व्हीलरवर गेलता तुम्ही?
नाही नाही, आम्ही टू व्हीलरवर गेलतो आणि आम्हाला स- अं, बाहेर इकडं सापडलं नसल्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला पण गेलो, सोनटक्के साहेबांना पण बोललो. त्यांनी पण अं, स्वतः एक गाडीवर बसले आणि अजून एक गाडी, असे दोन गाडी आम्ही सगळेजण पाठलाग करत होतो, कुठं गेले टमटम काय असं.
बरं, जे काय महिला तुम्ही धरल्या फोटोमध्ये जे काय दाखवल्या त्या महिला, ज्या महिला धरलेल्या आहेत, त्यांच्यावर काय गुन्हा वगैरे दाखल झालाय का तिकडं पोलीस स्टेशनला काय?
नाही, त्याबद्दल मी चौकशी केलेली नाही.
बरं बरं, म्हणजे तुम्ही फक्त त्यांना आरोपी पकडून अ, तुम्ही आपल्या पोलिसांच्या हवाले केलेले आहेत ते.
हो, पकडून त्यांचं सुप
बरं, जे अ, ज्या महिलेची चोरी झाली होती, ज्यांची पर्स का काय पर्स गेलती का काय गेलं पिशवी?
पर्स पर्स होती.
बरं, ती पर्स त्या महिलेला मिळाली का आणखी नाही मिळाली?
नाही, मिळाली की.
मिळाली ना?
महिलेला पर्स मिळाली. महिला अं, म्हणजे नगरला तिच्या जी काही गावी जाणार ती गेली.
उद्या त्यांनी चोरी केल्यावर महिलांनी काय?
हां.
उद्या त्या महिलांनी येऊन चोरी केल्यावर त्यांचा गुन्हा दाखल नाही ना त्यांच्यावर.
बरं बरं, ठीक आहे, चालेल साहेब. अ, धन्यवाद. आपण अ, न्यू मराठीशी अ, बातचीत करताना, सोलापूर pride शी बातचीत करताना धन्यवाद.